नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आयुक्तालयाच्या विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये दामिनी पथक स्थापन करण्यात आलं होतं. या पथकांची उल्लेखनीय कामगिरी शहरवासियांनी चांगलीच अनुभवली आहे. दामिनी पथकाला मिळणारा सकारात्मक प्रतिसाद आणि स्त्री रक्षणार्थ दामिनी पथक किती महत्त्वाचं आहे याची सर्वांनाच प्रचिती आली आहे. यावर अजून काही नवीन संकल्पना आणि सुधारित संरचनेसह आयुक्तालयातील अडतीस दामिनी आणि त्यांच्या पथकाला आयुक्त संदीप कर्णिक यांनी हिरवा झेंडा दाखवत शहरवासियांची आपापल्या विभागातील दामिनींशी ओळख करून देत त्यांच्या संपर्कात राहून स्त्रियांना संकटसमयी मदत करण्याचं देखील आवाहन करण्यात आलंय. दामिनी पथकाचे नेतृत्व परिमंडळ दोनच्या उपायुक्त मोनिका राऊत या करणार असून पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे या दामिनी पथकाची देखरेख करणार आहेत. यावेळी शहरवासियांना आयुक्तांनी असे आवाहन केलंय की आपल्या परिसरातील शाळा, महाविद्यालय, हाऊसिंग सोसायटीमध्ये महिलांनी दामिनी पथकाला संपर्क करत पाचारण करावं आणि चर्चासत्रासाठी बोलवावे, म्हणजे त्यांची भूमिका काय आहे हे आपणा सर्वांना स्पष्ट होईल. सोबतच शहरवासियांनी स्वतःला किंवा त्यांच्या ओळखीतल्या कुठल्याही स्त्रीला कोणत्याही प्रकारचा छळ होत असेल किंवा धमकी येत असेल तर तात्काळ दामिनी पथकाला संपर्क करावा. आपल्याला त्वरित प्रतिसाद तर मिळेलच, मात्र यावर लवकरात लवकर उपाययोजना करत कार्यवाही केली जाईल, अशी माहिती आयुक्तांनी दिली आहे. शहर आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये यापूर्वीही शाळा, महाविद्यालय, उद्यान, जॉगिंग ट्रॅक आणि सार्वजनिक ठिकाणी सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या टवाळखोरांवर गुंडाविरोधी पथक कारवाई करत होतेच. ती कारवाई यापुढेही सुरू राहील. या व्यतिरिक्त आता दामिनी पथक देखील नाशिकमधील या विशिष्ट ठिकाणी टवाळखोरांना मुख्य लक्ष्य बनवतील आणि शहरातील महिला तसेच शाळा आणि महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या मुलींना सुरक्षितता निर्माण करून देण्यास सक्षम झाले. महिलांना त्यांच्याशी संपर्क निर्माण करण्यात मदत करण्यासाठी सी पी नाशिक सिटीने सुधारित संरचनेसह झेंडा दाखवलाय. तसेच खाली दिलेला पोलीस स्टेशन निहाय क्रमांक तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा. उपनगर नाशिक रोड देवळाली कॅम्प चौऱ्याण्णव शून्य तीन सोळा एकावन्न त्र्याण्णव, तसेच अंबड सातपूर इंदिरानगर येथील संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव शून्य चार चौऱ्याऐंशी बावीस शून्य सहा, सरकारवाडा भद्रकाली मुंबई नाका गंगापूर येथील संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन सोळा छप्पन्न चौऱ्याहत्तर, पंचवटी आडगाव म्हसरूळ येथील संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव शून्य तीन सोळा अठ्ठावन्न तीस. दामिनी पथकाचे नेतृत्व डी सी पी झोन दोनच्या मोनिका राऊत आणि देखरेख P S I Trupti Sonawane करणार आहेत. तसेच त्यांची भूमिका समजून घेण्यासाठी त्यांना तुमच्या शाळा, महाविद्यालये, हाऊसिंग सोसायटींमध्ये सत्रासाठी बोलवा आणि त्यांच्या संपर्कात राहा.
तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीत असलेल्या कोणत्याही स्त्री नातेवाईकाला कोणत्याही प्रकारचा छळ, धमकी येत असेल तर ते त्यांना कळवा. आमच्या गुंडाविरोधी पथका व्यतिरिक्त दामिनी पथक हे नाशिकमधील विशेषतः शाळा आणि महाविद्यालयांच्या बाहेरील टवाळखोरांना मुख्य लक्ष्य बनवतील.
नमस्कार. आज रोजी नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामार्फत माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत मॅडम अ, यांच्या अ, मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन अ, मध्ये काम करणाऱ्या आणि संपूर्ण शहरामध्ये काम करणाऱ्या निर्भया पथक आणि दामिनी पथक यांची एकत्रितपणे आज इथं बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये या अ, निर्भया आणि दामिनी पथक करत असलेल्या कामाचा कामकाजाचा आढावा घेण्यात आला आणि या आढाव्यानंतर अ, माननीय अ, स- पोलीस आयुक्त सरांनी आणि मा माननीय पोलीस उपायुक्त मॅडमनी सर्व सगळ्या अ, निर्भया आणि दामिनीच्या मार्शल्सला, महिलांना अ, इथं मार्गदर्शन केलेलं आहे आणि कामामध्ये आणखीन सुसूत्रता कशी येईल, आणखीन चांगल्या पद्धतीचं काम कसं होईल यासाठी अ, मार्गदर्शन केलेलं आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.